maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे आकुर्डी हॉस्पिटल येथे स्वीकृत नगरसेवक श्री सुनील कदम आणि कार्यकर्त्या सौ प्राची सुनील कदम, श्री अविनाश पाटील यांच्या वतीनं आमदार श्री अमित गोरखे सर यांच्या हस्ते फळवाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमास वकी डॉक्टर ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी श्री बाळासाहेब होडकर, डॉक्टर दीपक चौधरी, डॉक्टर श्री विशाल काराळे, श्री नारायण जायभाये, श्री निलेश जाधव सर्व स्टाफ वर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी श्री चेतनजी बेंद्रे, श्री प्रदीप महाजन, श्री योगेश भागवत, श्री सचिन बंदी, श्री अमोल कुचेकर, श्री अजित शेट्टी, श्री दयाराम शेवाळे, श्री चेतन शेट्टे, श्री चंद्रकांत बुट्टे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार राजीव मेनन यांनी केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.